थांबा.
हालत नाही आता.
हां बस. मित्रांनो, मारडीवरून आपण ही म्हैस डागण्यासाठी आलो. ह्या म्हशीचा प्रॉब्लेम तुम्ही बघताय.
करू दे फोन.
पुढच्या फ दोन्ही फऱ्यात म्हैस गेलेली आहे आणि म्हैस जातीला प्युअर रेडी आहे. गवळारो जवळ येऊ देना कोणाला, शिंग मारल्या मालकानं धरलेले व्यवस्थित. हो का अण्णा, जरा सांभाळू ना.
आले तुम्हाला बोलता असेल का तुम्ही?
म्हैस शिंग मारल्या, जवळ येऊ देना. तिचे पाय बांधून म्हैस खालीच बा पाडल्यावरच आपल्याला हे करावं लागतंय.
मग खालीच बाळू पाडू बाजू तुझी आई घालू दे.
हां, गळशिंग घालून आता म्हैस बांधत आहे. शिंग मारते आपलं, आम्हाला शिंग मारते, तुम्हाला काय करणार. अजून एक घ्या तसंच तिडा. हां, साईडला बांधा. आपदा करायला लागले भरपूर.
इकडेच पडते मग, इकडेच ना ही टाकायला
नाही नाही, आणि टाकू द्या, ढकला एवढी जण.
बांधू.
आता शिवाय पाहिजे का?
कुठलं आहे बाबा? शेण काढा बा.
निघलं निघलं अशी
पुढे
यूज करायचं का सर आता काय?
चप्पल चप्पल काढा, चप्पल पाहिजे ना, चप्पल पाहिजे.
इकडे माघारी वडा सोडा त्या
शिंगावर गेली.
अजून एखादा तेडा टाक.
बघा, शेणाचं घालून काय होत नाही. चला, बसाच ना आपल्याला.
अजून तेडा टाक.
हिला बऱ्याच ठिकाणी डागण्या दिल्या त्या, कारण तर एक वर्ष झालं ही रेडी अशीच आहे. हिच्या पाठीमागच्या पायाच्या शिरा तसंच वर पाठीवर पण खोपडी झालती, पाठीवर पण डाग टाकलेत चार, तसंच पुढं पण टाकलेत छातीखाली. हळूहळू झाले, थोडं राहिले आता लास्टची डागणी.
हौदाकडे जाऊ द्या.
हा ना हा ना हा ना सोडा तिला, तिला टाकतो तिची घालू द्या.
बघा बघा पाय बघा, चालताना पाय कसे टेकायले ती बघा, आधी कशी टेकत होती.
हा ना हौदा पडतो टिपरी देऊन तिला बसू द्याच ना झाडाखाली.
हां, कसं चालायला बघा
काटे काटे घेऊ नका.
बघा. मगाच्या चालण्यात आणि आता चालण्यात फरक बघा. जाग्यावरनं मगा हटना नव्हती, आता इथपर्यंत आली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला कसे झाले सवय झाल्या नुसती बघायचे आणि लगेच फोन करायचे. फोन करायच्या आधी आय डीला फॉलो करा, तसं व्हिडिओ कोणाला तर शेअर करा, लाईक करा जरा. तसं तुम्ही पण आमचे जरा फॅन व्हा की, नुसतंच बघू नका काय. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, घर बसल्या समजी माहिती फुकट माहिती मिळते. असं कोण देतंय का मला सांगा.
हां, आबा जाधव, आबा नारायण जाधव, देवकुरुळे.
नाव काय तुमचं? पूर्ण नाव सांगा की. गाव?